प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण वित्त विभागाचं एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. या पत्राचा विषय आहे e kuber pranali कार्यान्वित करण्याबाबत. आपल्या सर्वांना कल्पना आहे की मधल्या काळामध्ये CMP प्रणाली आणि e kuber प्रणालीच्या मार्फत राज्यातल्या खाजगी शाळातल्या आणि जिल्हा परिषद शाळांमधल्या शिक्षकांचे आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पगार हे होत होते. आता मात्र 19 मार्च 2024च्या या पत्रामध्ये e kuber pranali कार्यान्वित करण्याच्या संदर्भात काही महत्त्वाच्या सूचना या पत्राच्या माध्यमातून दिलेल्या आहे. या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलं ते आज आपण आता जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. e kuber प्रणालीच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. याशिवाय शालेय शिक्षण विषयाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती या अनुषंगाने जर आपल्याला विविध माहिती जाणून घ्यावयाची असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स ह्या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण 19 मार्च 2024 वित्त विभागाच्या संचालनालय लेखा व कोषागारे यांचं हे पत्र जाणून घेऊया. हे पत्र माननीय विभागीय सहसंचालक लेखा व कोषागारे, माननीय अधिदान व लेखा अधिकारी, माननीय वरिष्ठ कोषागार अधिकारी, माननीय जिल्हा कोषागार अधिकारी आणि माननीय उपकोषागार अधिकारी यांना पाठविलेलं आहे. अर्थात या ठिकाणी लेखा आणि कोषागार या विभागाच्या संदर्भात जे महत्त्वाचे अधिकारी आहेत त्यांना या पत्राच्या माध्यमातून काही महत्त्वाच्या सूचना या दिलेल्या आहेत. या पत्राचा विषय आहे e kuber pranali कार्यान्वित करण्याबाबत. उपरोक्त विषयास अनुसरून संचालनालय लेखा व कोषागारे अधीनस्थ कार्यरत सर्व कार्यालयांना सूचित करण्यात येते की आर्थिक वर्ष सन 2024-2025 दिनांक 1/4/2024 पासून VPDAS आणि PLA वगळता पूर्ण क्षमतेने e kuber pranali कार्यान्वित करण्यात येणार आहे. प्रदानाचे इतर सर्व पर्याय अर्थात ECS, NEFT, CMP, CMP fast plus इत्यादी आर्थिक वर्ष 2024-2025च्या प्रदानाकरिता दिनांक 1/4/2024 पासून बंद करण्यात येतील. सबब सर्व कार्यालयांनी यापूर्वी सूचित केल्यानुसार e kuber pranali दिनांक 1/4/2024 पासून पूर्ण क्षमतेने लागू करण्यासाठी आवश्यक ती सर्व पूर्वतयारी आपल्या स्तरावर करावी. करिता आवश्यक कार्यवाहीस्तव रवाना, असं माननीय संचालिका लेखा व कोषागारे, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. प्रदानाच्या संदर्भात जे पर्याय होते, अर्थात ECS, NEFT, CMP आणि CMP fast pranali ह्या जे काही पर्याय होते ते 1/4/2024 पासून बंद करण्यात येतील, अर्थात डिॲक्टिव्ह करण्यात येतील आणि आता e kuber pranali ही पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करण्यात येणार आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि अन्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात हा एक महत्त्वाचा असा शासनाचा निर्णय आहे. या अनुषंगाने सर्वांचे जे पगार आहेत आणि इतर जे प्रदान संदर्भातले विषय आहेत ते लवकरात लवकर कार्यान्वित व्हावे अशी अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.